नाशिक जिल्ह्यातल्या गंगापूर धरणातून पाण्याचा विसर्ग वाढवण्यात आलाय. दुपारी दोन वाजल्यापासून धरणातून तब्बल सहा हजार एकशे साठ क्युसेक वेगानं पाण्याचा विसर्ग करण्यात येतोय. त्यामुळे गोदावरीच्या पात्रात असलेल्या dutondya maruti च्या कमरेपर्यंत पाणी आलंय. तर छोटी मोठी मंदिरं पाण्याखाली गेली आहेत. यशवंत महाराज पटांगणाकडे जाण्याचा मार्ग बंद करण्यात आलाय. तर सिद्ध पाताळेश्वर मंदिर अर्ध बुडालंय. गोदावरीची पातळी वाढत असून देखील काही जण सेल्फी काढण्यासाठी पुराच्या पाण्यात जात आहेत. वारंवार आवाहन करून देखील हे नागरिक ऐकत नाहीयेत.
सकाळपासून नाशिकसह इतर परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात जो तो पाऊस पडतो आहे आणि त्यामुळे नाशिकच्या गंगापूर धरणातून टप्प्याटप्प्याने पाण्याचा विसर्ग जो आहे तो गोदापात्रामध्ये केला जात आहे. आपण जर बघतोय तर मी सध्या नाशिकच्या रामकुंड परिसरामध्ये आहे. आज दुपारच्या सुमारास गंगापूर धरणातून जवळपास सहा हजार इतका पाण्याचा विसर्ग जो आहे तो गोदापात्रामध्ये केला जातो आहे आणि त्यामुळे आता पुन्हा एकदा जी गोदावरीची पूर परिस्थिती आहे ती आता वाढताना पाहायला मिळत आहे. आपण जर बघितलं तर या ठिकाणी जो पुराचा इंडिकेटर म्हणून ओळखला जाणारा dutondya maruti आहे त्याच्या जवळपास कमरेपर्यंत पाणी लागलेलं आहे. त्यासोबत सिद्ध पाताळेश्वर मंदिर देखील अर्ध पाण्याखाली गेल्याचं पाहायला मिळत आहे आणि आजूबाजूचं जे रस्ते आहेत ते देखील आता पाण्याने या ठिकाणी वेढल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यासोबत या ठिकाणी यशवंत पटांगणाचा जो परिसर आहे तो देखील या ठिकाणी पाण्याखाली गेल्याचा पाहायला मिळत आहे आणि त्यासोबत रामकुंड परिसरातील जे छोटे मोठे मंदिर आहे ते सर्व या ठिकाणी पाण्याखाली गेल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आता तो टप्प्याटप्प्याने जो गंगापूर धरणातून पाण्याचा विसर्ग आहे तो आता वाढवला जात आहे आणि सध्या सहा हजार क्युसेक इतका पाण्याचा विसर्ग तो या ठिकाणी सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे आणि त्यामुळे गोदावरीची पूर परिस्थिती या ठिकाणी कायम असल्याचं पाहायला मिळत आहे. त्या जर पावसाचा जोर वाढला तर जो पाण्याचा विसर्ग आहे तो वाढवला जाण्याची देखील शक्यता वर्तवली जाते आणि त्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा देखील इशारा देण्यात आलेला आहे. आपण जर बघितलं तर या ठिकाणी पूर बघण्यासाठी काही नागरिक देखील या ठिकाणी पाहायला मिळत आहे. अगदी पाण्यापर्यंत हे नागरिक या ठिकाणी सेल्फी काढताना पाहायला मिळत आहे. पोलीस प्रशासन असेल, नाशिक महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांकडून वारंवार या ठिकाणी गोदापात्राच्या सुरक्षित स्थळी या नागरिकांना जाण्याचं आवाहन केलं जात आहे. मात्र तरी देखील काही नागरिक या ठिकाणी थेट पाण्याच्या प्रवाहामध्ये उतरून या ठिकाणी फोटो सेशन करताना पाहायला मिळत आहे. त्यामुळे कोणताही अनुचित प्रकार घडू नये त्यासाठी नाशिक पोलीस असेल, त्यासोबत नाशिक महानगरपालिका असेल, हे देखील या ठिकाणी प्रयत्न करत असल्याचं पाहायला मिळते. गोदावरी नदीची पूर परिस्थिती ही पुन्हा एकदा वाढत असल्याचं आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे. कॅमेरामन मयूर बारगजेसह शुभम बोडके, ABP Majha, नाशिक.